नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आज बाप्पाला निरोप द्यायचा क्षण आलेला आहे. आज अनंत चतुर्दशी आहे आणि आपण आहे जुन्नर मधल्या दिल्ली पेठ इथल्या घाटावर. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता का या ठिकाणी आरती म्हणजे बाप्पाला अखेरचा निरोप देण्याच्या पूर्वी आरती म्हटली जाते. अनेक बाप्पा येत आहेत. तर इथे येण्याचं खरं म्हणजे कारण असं आहे का, जरा या बाबांनो इकडे, दादांनो या. तर नगरपालिकेने मला अशी माहिती मिळाली की नगर परिषदेने इकडे जीवरक्षक नेमलेले आहेत. ते कोण जीवरक्षक आहेत त्यांची आपण माहिती जाणून घेऊया. नाव काय आपलं?
परवीन शांताराम पवार.
काय?
परवीन शांताराम पवार.
कुठं राहता?
शिरवली.
तुमचं काय नाव आहे?
नानाभाऊ कैलास भोसले.
बर, कुठं राहता?
खानापूर.
खानापूरला. तुम्हाला कोणी नेमलं इथं?
काकांनी.
कोणते काका?
त्यांचं नाव काय आहे? नाव नाही सांग.
नाव नाहीत ना आम्हाला सांगता येणार.
तुम्ही काम काय करता?
हेच कचरपट्टी कबात.
स्वच्छता, साफसफाईचं काम तुम्ही करता?
हा.
बर, मग तुम्ही कंत्राटी आहेत का?
नाही, दुसरे दुसरे कंत्राटदार.
तुम्ही कोण आहेत? काम कर कायम आहेत का?
नाही नाही, एवढं गणपती एक पोत.
बर, म्हणजे तुम्हाला कंत्राटावर नेमलंय. कोण पगार देणार तुम्हाला?
ते आमचं कंत्राटदार त्यांना.
हा.
ते वडऱ्याचा कंत्राटदार आहे आमचा.
बर, नाव नाही माहिती?
ते द्या नाव नाही.
काय सांगितलं त्यांनी इथे यायला? काय सांगितलं आज?
ते म्हणे इथं ड्युटी जा.
काय ड्युटी करायची?
हेच गणपती बशी उभे राहायचं.
उभं राहायचं.
हा, गाण गुण उचलायचे.
अच्छा, मग हे कुणी दिलं तुम्हाला?
त्यांनी दिले, पाठवून दिलं त्या गाडीमध्ये साहेबांनी. हा.
कोणत्या साहेबांनी?
तेच साहेब, हे काका.
काका साहेबांनी दिलं.
केळीची दुडा आणून टाकी देत ना, ती उचलून बघ याच्यात टाकायची.
मग हे कशाला दिलंय? हे कशाला दिलंय?
मग आता त्यांना विचारा, आमचा काही नाही परचेस नाही जास्त.
घेतली का थोडीफार?
हा, सकाळी घेतली होती.
किती घेतली?
3 कोटरी.
पण अजून पावर बाकी?
हा.
अजून घेणार का?
नाही नाही.
आता उद्या का डायरेक्ट?
नाही नाही, आता 8 दिवसांनी.
8 दिवसांनी. तर नमस्कार, हे पाहूया आपण हे जे वास्तव आहे ते जीवरक्षक म्हणून नेमलेले आहेत. आता हे तुम्ही जर पाहिलं तर हे सगळं फाटलेलं आहे आणि हे कसे लोकांचा जीव वाचवतील? यांना सकाळी इथं असं एका ठेकेदाराने, काका नाव आहे त्या ठेकेदाराचं, त्यांनी यांना गोळा केलं. असे किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही 6 जण वाटतील.
12 जण आहेत.
किती?
12 जण आहेत.
नाही नाही, इकडे नेहमी सहा जण आहेत.
इकडे आहे ना, इकडे ना आम्ही सहा जण आहेत.
सहा जण आहे. तिकडच्या घाटावर?
तिकडल्या घाटावर तिथे अशी दोन दोन आहेत.
दोन दोन म्हणजे टोटल किती आहेत?
सहा जण आहेत ना इथं.
सहा जण.
पलीकडून आहेत अन वरच्या घाटावर आहेत काही.
मग तुम्ही दररोज काय काम करता? बिगारी काम करता का नगरपालिकेच करता?
हा, बिगारी नाही नाही, बिगारी.
बर, मग अशा पद्धतीचं हे आहे. तर आपल्या सोबत इथले सामाजिक कार्यकर्ते आहेत. सर नमस्कार.
नमस्ते. आपण इकडे स्पॉटला जाऊ उतरडे साहेब.
या इकडे.
नगरपालिकेबरोबर जेव्हा शांतता कमिटीची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये कोल्हे साहेब उपस्थित होते. त्यांच्या त्या मिटिंगमध्ये स्वतः मी आपले मुख्य अधिकारी कोल्हे साहेब, मुख्य अधिकारी कोल्हे साहेब होते.
कोल्हे म्हणजे कोणते कोल्हे? इकडे बघा.
तर मी बोराडे सर दिल्लीपेठमध्ये राहतो, त्यांना सांगितलं होतं की दिल्लीपेठेच्या घाटामध्ये जे सदा बाजारपेठ, शुक्रवार पेठ, पंचुंबा पेठ, दिल्ली पेठ असे जवळजवळ 1000 ते 1500 गणपती विसर्जनासाठी लोक येतात, आबाल वृद्ध येतात, महिला येतात. त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की या पायरीपासून, तर साहेब तुम्ही पाहू शकता उतरडे साहेब, की या पायरीपासून ते नदी पात्रापर्यंत मुरुम टाकावा किंवा ब्लॉक टाकून किमान जाण्यासाठी व्यवस्था करावी. अजिबात व्यवस्था केली नाहीये. तुम्ही बघा, इथं एक एक अर्धा अर्धा फूट पाय खाली जातोय, जायला सुद्धा जागा नाही. मगाशी उतरडे साहेब एक मुलगा गणपती घेऊन पडला तिथे, त्या गणपतीचे हात तुटलेत, त्या गणपतीचे हात तुटले, त्या मूर्तीचा भंग पावला. याला जबाबदार नगरपालिका नाही का? कशाला आश्वासन देता तुम्ही याच्यामध्ये शांतता कमिटीमध्ये की आम्ही ते करून घेऊ? कोल्हे साहेबांनी इथं येऊन पाहावं, केलंय का त्यांनी काय तयारी म्हणून. मी तेव्हाही तो प्रश्न मांडला होता आणि आताही बघा तुम्ही उतरडे साहेब, तुम्ही जाऊन दाखवा तिथं. तुम्ही जर गेला तर पाय एवढा जातोय, पुढं सगळं निसर्ग झालंय, सगळा गाळ झालाय, तिथं उतरायला एवढा पाय जातो त्या पाण्याच्या तिथं. कसा आबालवृद्ध महिलांनी कसं जायचं तिथं गणपती विसर्जन करायला? आता एक मूर्ती घेऊन तो मुलगा पडला, त्या मूर्तीचे हात तुटलेत, एवढी वाईट परिस्थिती झालेली आहे. ही नगरपालिकेची तयारी आहे का? आपल्याच्याने तयारी होत नाही तर आश्वासन द्यायचं नाही नगरपालिकेने. तुमच्याच्याने होत नसन, आम्ही दिल्लीपेठ खर्च करतो आणि इथं मुरुम टाकून घेतो, पण त्या गणपतीचं आहे ना असा भंग पाहून देणार नाही आम्ही. दोन मीटिंग मध्ये मी हा प्रश्न मी स्वतः उपस्थित केला होता.
काय म्हणायचे ते?
ते म्हणजे आम्ही तयारी करून घेतो. आम्ही तर दरवर्षी हा जो उतार आहे ना, हा उतार नगरपालिकेच्या प्रेशरची जी गाडी आहे ना, हा भीती म्हणजे साहेब ते दरवर्षी धुवून घेतात प्रेशरनी, ते शेवाळलेलं जे असतं ना ते प्रेशरनी धुवून घेतात, म्हणजे पाय घसरत नाही.
आता मी मोटरसायकल येत होतो, मला अक्षरशः भीती वाटत होती घसरतील काय.
या वर्षी धुतलं सुद्धा नाही त्यांनी. या पायऱ्यांची अवस्था बघा, इथून पाय घसरतोय, तिथून तुम्ही आलात तुम्हाला त्याची जाणीव आहे. काय करते नगरपालिका म्हणून? हे बघा यांची अवस्था बघा, पाय घसरतोय बघा, सगळी घाण होती. हे सगळं गवत काढलं पाहिजे आणि हे सगळं प्रेशरनी धुवून घेतलं पाहिजे. काही तयारी केली नाही.
अजिबात काही तयारी केली नाही. चुकीचं आश्वासन देतात आणि चुकीची माहिती देतात. जीवरक्षकांची तुमची अवस्था पाहिली का? अहो, त्यांचा जीव वाचवावा लागेल लोकांना.
तुम्हाला थांबवतो एक मिनिट. मी मगाशीच बोललो त्या सीओनशी, कोल्हे नाव आहे त्यांचं, तर ते म्हटले की आम्ही जीवरक्षक नेमले नाही.
हा, चरण कोल्हे साहेब. नेमले नाहीत. हे कोण आहेत? हे काय करतात? त्यांचा घापा घापा वास येतोय आणि हे लोकांचे जीव वाचवणार का? अहो, यांचा जीव वाचवावा लागेल लोकांना. हे वाचवायला गेले तर काहीही तयारी केली नाही. आता बघा, महिला सुद्धा तिथं आतमध्ये जाऊ शकत नाहीत, एवढं गाळ झालाय. मी तुम्हाला चालून दाखवतो. मी तुम्हाला हे बघा, मी आता हे बघा किती बरोबर तिथं जाऊन दाखवतो मी तुम्हाला काय अवस्था आहे बघा.
चला आपण याच्या सोबत जाऊया. काय पडशाल जरा, काय वाटतं तुम्ही परिस्थिती?
काही तयारी नाही बघा.
खूपच घसरडं झालेलं आहे. प्रशासनाने लक्ष देणं फार गरजेचं होतं, परंतु दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नेहमीप्रमाणे जे काय आहे व्यवस्था नाही व्यवस्थित. नगरपालिकेची माणसं जी पाहिजे ती नाही आहेत. इथं घसरडं खूप झालेलं आहे, जवळजवळ गुडघ्या एवढा गाळ झालेला आहे.
पडला एक जण बरं का मागाशी.
सावकाश जा, सावकाश, गणपतीला सांभाळा.
ती हे झाली मंगळबावली.
हे बघा, नाही नाही, आता आपण आत नाही जात.
ही का हे बघा, हे बघा, हे बघा अवस्था बघा साहेब, ही अवस्था
हे कॅमेरा दाखवा तुम्हाला, ही लोक कशी जात आहेत.
हे दाखवा. ते बघा तिथं ओ व्यवस्थित जा बरं का रासने, तिथं पाय घसरतोय. काहीही तयारी केली.
किती लोक पडली, किती लोक पडली
आतापर्यंत 2 जण पडलीत, एखाद्या मूर्तीचे दोन्ही हात तुटलेत. माझ्या डोळ्यासमोरची घटना आहे. वाटलं तर राजकुमार चव्हाण त्याला विचारा. काय करते नगरपालिका? त्यांना एवढं इथून मार्ग करता येत नाही का? ब्लॉक टाकता येत नाही का? मुरुम टाकता येत नाही त्यांना? आणि फक्त आम्ही तयारी केली. काय तुम्ही बघा उत्तरडे साहेब, काय तयारी दिसते तुम्हाला इथं सांगा. इथं पाय घसरतोय बरं का तिथं.
या सावकाश. आता ती लोक गणपतीला सांभाळायचं का स्वतःला सांभाळायचं, द्विधा मनस्थिती. हे बघा आता हे इथं आता जस्ट पडले असते बाबा.
तिथं पाय घसरतोय.
तर या प्रशासनाचा जाहीर निषेध करावा तितका थोडा आहे. गणपतीचे सण आहेत, इथं थोडीफार खडी टाकली असती, इथले जर प्रेशरनी साफ केलं असतं तर आज ही परिस्थिती ओढवली आपल्या डोळ्यासमोर. आता हे बघा, आता ही दिदी चालली, आता ही कशी चालते दाखवा जरा.
पडता वाचलेत.
अच्छा अच्छा, या साईडला या. काय प्रशासनाला काय आवाहन करणार
तुम्ही पावसा फक्त आता तुम्ही इकडे नीट नियंत्रण ठेवा.
या प्रशासन? ते बघा आता तो पडला असा, त्याच्या पायात शूज आहेत तरी पण आता घसरला होता तो.
काहीतरी नगरपालिकेने याचे उपाययोजना केली पाहिजे.
तुम्ही काहीतरी करायला पाहिजे.
अहो मी बोललो तर ते म्हटलं सगळं व्यवस्थित काम केलंय, सीओ म्हणतायत.
कसं व्यवस्थित आता तुमच्या समोर सर्व आहे. काय करायचं म्हातारे कोतारे लोकांनी, यांनी आमच्यासारख्यांनी काय करायचं?
फोन किसके पास है? खूप चिखल आहे.
काहीतरी केलं पाहिजे ना काहीतरी.
बाप्पा आपण वर्षात एकदा इकडे आणतोय, एवढी व्यवस्था खराब आहे. कोणी सटकलं, बाप्पा पडला, काय करणार?
आहे आहे तेजस तुमच्या बाजूला.
आम्ही 10 दिवस त्यांची सेवा करतो आणि निघताना जर त्यांचे हे हाल, नदीत तर असतातच पण बाहेर पण हे हाल. म्हातारा एखादा सरकला, पडला, लागलं, काय करणार?
इथे ना सुरक्षा गार्ड ना कोण ना कोण काही.
सावकाश
थोडंसं काहीतरी पाहिजे इकडे व्यवस्था.
जपून पाय ठेवतायत.
काय सांगाल या नगरपालिकेबद्दल?
आता गेली 15 वर्ष आम्ही हेच करतोय, पण कमीत कमी सरळ तरी तेवढा रोड तरी केला पाहिजे.
विटा तरी टाकून केला पाहिजे.
जाऊच तर विटा वगैरे टाकून म्हणजे घसरणार नाही, मूर्ती फुटणार नाही याची काळजी.
कोल्हे साहेबांना काय सांगणार? कोल्हे म्हणजे सीओ आहेत ते, आता ते प्रशासक आहेत.
त्यांनी हे एवढं करून दिलं पाहिजे काम.
आता नवीन झालं, त्यांना काय माहीत पडणार आहे तिथं काय परिस्थिती आहे.
तर प्रेक्षकांनो, हे पहा, अतिशय म्हणजे खूपच अशी म्हणजे लाज वाटेल अशी परिस्थिती नगरपालिकेने, प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. खरं तर प्रशासनाचा करावा तेवढा निषेध थोडाच आहे. दारू पिलेली लोक यांनी जीवरक्षक किंवा ते गणपती हे करण्यासाठी हे केले आहेत. समजा बाय चान्स तो तिथे गणपती बुडवतोय. आता सकाळी त्याने किती क्वार्टर मारलेत कोल्हे साहेब? 3 क्वार्टर. त्याची पॉवर अजून जबरदस्त आहे. उद्या तो वाहून गेल्याच्या नंतर कोल्हे साहेब तुम्ही जबाबदारी घेणार का? आपली क्लास 1 म्हणून अधिकारी म्हणून शासन नियुक्ती करतं, निदान आपण प्रत्येक घाट रस्त्यावर येऊन अगोदर पाहणी करून काय काय केलं पाहिजे याची खातरजमा नको करायला का? करावा तितका हा म्हणजे थोडाच आहे निषेध. आणि हिंदूंच्या सणासुदींच्या बाबतीत असं जर चुकीचं घडत आहे आणि आता हिंदू सरकार आहे भाजप सरकार, या सरकारने या बातमीची तात्काळ दखल घेऊन ह्या दोषी लोकांवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मी मागणी करतोय. कारण की गणपती क्वार्टर जो 3-3 क्वार्टर पेतो त्याच्यात हातात द्यावं लागतात आणि तो हे करतोय. अक्षरशः या ठिकाणी गणपतीचा अपमान झालाय, 2-3 मूर्त्या तुटलेल्या आहेत, फुटलेल्या, त्याचा भंग पावलेला आहे. प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने सीओंकडे व्यवस्थित लक्ष देऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून ते पुन्हा अशा चुका करणार नाहीत. JUNNAR TIMES, Junnar.